जय भीम मित्रांनो, मी मैत्रेय आपल्या मनापासून स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनल SKN इन्फोटेकमध्ये, जिथे आपण वेगवेगळ्या महत्त्वाच्या सोशल आणि टेक्निकल विचारांवर आधारित कॉन्टेंट शेअर करतो. तर आजच्या पॉडकास्टमध्ये आपण एक महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत, जे आहे बुद्धत्व. या चर्चेतून आपण पुढील तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष देणार आहोत. पहिलं, मानवी बुद्धत्व म्हणजे नेमकं काय? दुसरं, बुद्धत्व हे आदर्श आयुष्य जगण्यासाठी कसे महत्त्वाचे आहे? आणि तिसरं, बुद्धत्व हे मानवी जीवनाशी कसे निगडीत आहे? तर मग सुरू करूया आजचा हा विचारांचा प्रवास. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूया.
जय भीम मित्रांनो, बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मिळालेल्या एका लेखाच्या आधारे आज आपण बुद्धत्वावर बोलणार आहोत.
हो, बुद्धत्व मानवासाठी एक आदर्श म्हणून.
अगदी. हा आदर्श काय आहे, तो मानवाशी कसा जोडलाय आणि आज तो महत्वाचा का आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
बरोबर. आणि हेतू स्पष्ट आहे, कोणावर टीका नाही, फक्त काय म्हणतात त्याला, समजून घेणं.
हो, एक प्रामाणिक चर्चा.
आणि लेखात सुरुवातच छान केली आहे. बुद्धांच्या मूर्तीकडे पाहिल्यावर जो अनुभव येतो ना,
हो, ती शांतता.
ती शांत स्थिर मुद्रा, त्यात प्रज्ञा, करुणा, शील, स्थैर्य सगळं दिसतं.
खरंय, ते फक्त एक प्रतीक नाहीये खरं तर.
नाही नाही, ते मानवी मनात जी एक क्षमता आहे ना, शांत संतुलित होण्याची, त्याचं प्रतिबिंब आहे.
हं. हां, पुढे लेखात मानवी बुद्धत्व या संकल्पनेबद्दल म्हटलंय. म्हणजे हे आपल्यातच असतं की काहीतरी मिळवावं लागतं?
अच्छा, नाही, लेखाप्रमाणे हे काहीतरी देवासारखं किंवा असं बाहेरून येणारं नाहीये.
ओके.
हे गुण आपल्यातच आहेत, नैसर्गिक. जसं शहाणपण म्हणजे प्रज्ञा किंवा दुसऱ्यांबद्दल सहानुभूती, मदत करण्याची वृत्ती म्हणजे करुणा.
शील म्हणजे वागणूक.
अगदी, नैतिक आचरण. मग मैत्री म्हणजे सगळ्यांबद्दल प्रेमभाव आणि वीर्य म्हणजे प्रयत्न करत राहण्याची शक्ती.
हं.
महत्वाचं काय की हे प्रत्येकात आहे बीजरूपाने, फक्त अम, योग्य संस्कार, अनुभव यातून ते वाढवायचं आहे.
अच्छा, म्हणजे हे आपल्यातच आहे.
हं.
पण मग आदर्श म्हटले की कसं वाटतं? काहीतरी खूप उंच.
गाठायला अवघड असं वाटतं हो ना.
हो, अगदी तेच. इथे आदर्श माणूस म्हणजे काय मग?
आदर्श म्हणजे काय, तर उत्तमतेची एक कल्पना, एक नमुना ज्याचं अनुकरण करावं.
हं.
आणि या लेखाच्या संदर्भात आदर्श माणूस म्हणजे प्रबुद्ध माणूस.
प्रबुद्ध माणूस.
हो, म्हणजे जो अज्ञान, लोभ, मोह यातून बाहेर पडलाय, ज्याला सत्य कळलंय आणि ज्याच्या मनात करुणा, संयम, शांतता आहे.
हे आदर्श अवघड वाटलं तरी अशक्य नाही म्हणायचंय का?
अगदी, कारण त्याची मुळं आपल्यातच आहेत.
आणि आपल्याला गरज का वाटते अशा आदर्शाची? माणसात तर दोन्ही बाजू असतात.
बरोबर. अहंकार, लोभ, द्वेष आळस, मत्सर हे सगळे पण आहेच की.
हो ना?
आणि याच गोष्टींमुळे तर असंतुलन निर्माण होतं ना आपल्या आयुष्यात, जगात.
हम्म.
मग बुद्धत्वासारखा आदर्श काय करतो? तर या वाईट गोष्टींवर नियंत्रण ठेवायला मदत करतो आणि चांगले गुण, प्रज्ञा, करुणा, संयम हे वाढवायला दिशा देतो.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे दिशादर्शक आहे तो.
हो, आपल्या आतल्या चांगुलपणासाठीचा होकायंत्र समजा.
लेखात पुढे बुद्धत्वाचा अवस्थेबद्दल तीन शब्द वापरले आहेत, परिशुद्ध, सुस्पष्ट आणि जागृती. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हां, हे तिन्ही मिळून ती अवस्था बनते. परिशुद्ध म्हणजे काय? तर पूर्ण शुद्धता.
कशात?
मनात, बोलण्यात, वागण्यात लोभ, राग, मोह, अहंकार, खोटेपणा, हिंसा हे काही नाही.
ओके, जसं पाणी स्वच्छ होतं तसं.
अगदी. मग सुस्पष्ट म्हणजे जीवनाचं जे वास्तव आहे ना, अनित्यता वगैरे काय आहे, आपलं खरं स्वरूप काय, याचं एकदम स्पष्ट आकलन, कोणताच भ्रम नाही, खरा अनुभव.
म्हणजे? हम्म.
अनुभव महत्वाचा. आणि मग तिसरं जागृती, म्हणजे अज्ञानाच्या झोपेतून पूर्णपणे जागं होणं, त्या सत्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणं.
समजलं. आणि हे सगळं उभं आहे ते प्रज्ञा, मैत्री, करुणा, शील आणि वीर्य या पाच गुणांवर असं लेखात आहे. हे गुण थोडे विस्ताराने सांगाल?
नक्कीच. प्रज्ञा म्हणजे फक्त माहिती नाही, तर अनुभवातून आलेली समज, योग्य निर्णय घेण्याची क्षमता. बुद्ध नेहमी म्हणायचे, स्वतः विचार करा, अनुभव घ्या.
बरोबर, अंधपणे विश्वास नका ठेवू.
अगदी. मग मैत्री म्हणजे सगळ्या सजीवांबद्दल निरपेक्ष प्रेम, कोणताच भेदभाव न करता.
आणि करुणा?
करुणा म्हणजे दुसऱ्याचं दुःख समजून घेणं आणि ते कमी करायला मदत करणं. फक्त सहानुभूती नाही, तर कृती.
सक्रिय मदत.
हो. मग शील म्हणजे नैतिक वागणूक, वाईट गोष्टी टाळणं.
हम्म.
आणि शेवटी वीर्य म्हणजे मानसिक ताकद, चिकाटी, प्रयत्न करत राहणं.
सिद्धार्थ गौतमांची सहा वर्षांची तपश्चर्या हे त्याचं उदाहरण म्हणता येईल.
उत्तम उदाहरण. ते वीर्यच होतं. या धैर्य, उत्साह, कर्मनिष्ठा सगळंच येतं. हे पाचही गुण एकमेकांना जोडलेले आहेत.
हे ऐकल्यावर खरंच वाटतं की हे गुण आपल्यात असल्यामुळेच बुद्धत्व हा मानवाचा नैसर्गिक आदर्श वाटतो, बाहेरून लादलेला नाही.
अगदी बरोबर. लेखाचा मुख्य विचार हाच आहे. हा आदर्श माणसाच्या प्रयत्नातून, जागृतीतून, आतल्या प्रेरणेतून आला आहे.
हम्म.
गौतम बुद्ध स्वतः सुप्रबुद्ध मानव होते. त्यांनी स्वतःच्या प्रयत्नांनी बुद्धत्व मिळवलं.
म्हणूनच बौद्ध परंपरेत सामान्य माणूस आणि प्रबुद्ध माणूस यातला फरक प्रयत्नांनी मिटवता येतो असं म्हणतात.
हो, आणि त्यामुळेच बुद्धांची पूजा देव म्हणून नाही करत.
तर एक मार्गदर्शक म्हणून, कृतज्ञतेतून.
अगदी, एक आदर्श गुरु.
ज्यांनी स्वतः करून दाखवलं की बौद्ध विचार हा अनिश्वरवादी आहे, म्हणजे देव ही संकल्पना केंद्रस्थानी नाही.
अच्छा.
पश्चिमेकडे धर्म म्हटलं की देव लागतोच, त्यामुळे त्यांना बौद्ध विचाराला धर्म म्हणायला जड जातं कधीकधी.
हं? पण हा तर अनुभव, चिंतन आणि आचरणाचा मार्ग आहे.
बरोबर.
जीवन पद्धती आहे.
तर एकंदरीत आजच्या चर्चेतून असं लक्षात येतंय की बुद्धत्व ही काहीतरी गूढ गोष्ट नाहीये.
नाही.
ती आपल्या प्रत्येकात असलेली एक सुप्त शक्ती आहे. प्रज्ञा, करुणा, नैतिकता आणि सततचे प्रयत्न यातून ती विकसित करता येते.
हो, हा आपल्यातूनच आलेला आपल्या जवळचा आदर्श आहे, मानवी क्षमतेतून जन्मलेला.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जर हे सगळे गुण, प्रज्ञा, करुणा, मैत्री, शील, वीर्य ही बीजं आपल्यात आहेत, तर आज आपण, अगदी आज, यातल्या फक्त एका गुणाला थोडं खतपाणी घालण्यासाठी कोणतं एक छोटंसं पाऊल उचलू शकतो.
हां. अगदी छोटंसं, जाणीवपूर्वक.
हो, मोठमोठ्या आदर्शांचा विचार न करता फक्त स्वतःच्या आतल्या जागृतीकडे एक लहानसं पाऊल.